आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं म्हणल्यावर यांच्या पोटसोळ उठलाय. हे नालायक लोकांना पुढं करून फडणवीस पाठीमागं राहून आरक्षण द्यायचं टाळतायत. आणि हे फडणवीसांना एवढंच सांग सांगणार मराठ्यांचं, आम्ही आता एकोणतीसला मुंबईत येणार, ही आर या पारची लढाई आहे, आरक्षण घेऊनच मागं येणार.
सगळे लोक एकोप्यानं राहते, ते फक्त सरकार या काय लोकांना उठवून बसवतंय आणि ही लोक ओबीसीच्या आडून किंवा धनगर समाजाच्या आडून फक्त विरोध करायचं चालू आहे आणि हे सगळं षडयंत्र सरकारचं आहे.
राजकारणाच्या बाबतीत झालं तर सरकार आता सध्या सरकार अं, सरकारच्या हातात आहे. पाठीमागच्या वेळेस विरोधात असताना त्यांनी बऱ्याच बाता मारल्या त्या.
आताची लढाई उद्या सत्तावीस तारखेला निघाल्यानंतर जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी येणार नाही असा एकलासपूर ग्रामस्थांनी निर्धार केलेला आहे.
शिक्षणासाठी गेलं तर शिक्षणासाठी ऐंशी नव्वद टक्के मार्क असून देखील, टक्केवारी असून देखील पस्तीस टक्केवाला आरक्षणात बसतोय आणि नव्वद टक्के मार्क पडून आर आरक्षणात त्याला लाभ मिळत नाही.
चालू आमदारांनी मराठा म्हणून एक सहकार्य करावं, जरी त्या पक्षात असले तर त्यांच्यावर न दबाव घेता एक मराठा म्हणून त्यांनी सुद्धा उतरावं.
लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे म्हणलं तरी आमदार खासदार मराठ्याचा असून सुद्धा तरुण वर्गांना जी ह्यांनी पिळवणूक करायला चालू केली की ह्याबद्दल काय प्रश्न आम्ही सारखा त्यांना विचारत राहू.
जाणार आहे तो.
मी शंभर टक्के जाणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत माघारी येणार नाही.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, एकोणतीस तारखेला होणाऱ्या मराठा मोर्चाची तयारी ही त्या ठिकाणी गावोगावी सुरू आहे. मी आता पंढरपूर तालुक्यातल्या एकलासपूर गावामध्ये उभा आहे. एकलासपूरची ही सगळी मंडळी इथं बसलेत. खरं तर यंदाची ही जी काही मराठा आरक्षणाची ही दुसरी फेरी मुंबईला होणार आहे, ती आर या पारची लढाई असणार आहे. म्हणून गावोगावून मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज हा त्या ठिकाणी मुंबईकडे जाण्याच्या तयारीत आहे. याद्या होत आहेत, गाड्यांची तयारी झाली आहे. लोकांनी अक्षरशः हातरून पांघरुणापासून खाण्यापिण्याची सोय देखील त्या ठिकाणी केली आहे. आणि मग या सगळ्या लढाईमध्ये या गावकऱ्यांची नेमकी भूमिका काय, लोकांचं म्हणणं काय, मुंबईकडे जात असताना कोणता निर्धार घेऊन ही लोक मुंबईला जाणार आहेत, जरांगे पाटलांच्या पाठीमागे यांची ताकद कशी आहे, इथं जे एकूण आरक्षणाच्या संदर्भातलं राजकारण जे कायम सुरू आहे त्याच्या संदर्भाने यांचं म्हणणं काय, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पेटलेला मराठा आरक्षणाचा एल्गार हा त्या ठिकाणी आरक्षण घेऊन थांबणार आहे का पुन्हा एकदा मराठ्यांची फसवणूक होणार आहे, निराशाच पदरी पडणार आहे, या अंगानं खरं तर आज आपण बोलणार आहोत. गावगावच्या तयारी कशा पद्धतीने सुरू आहे, लोक मुंबईकडे कशा पद्धतीने जाणार आहेत, या सगळ्यासाठीचा हा एकलासपूर गावातूनचा ग्राउंड रिपोर्ट आहे. आणि एकलासपूरची सगळी मंडळी आपल्या सोबत आहेत. खरं तर ही यंदाची यावर यावेळीची ही दुसरी फेरी आहे मुंबईला.
आणि महत्वाची लढाई आहे, कारण एक वेळ आपण जाऊन माघारी आलोय, शासनाकडून आपली फसवणूक झाली, परंतु दुसऱ्या वेळी असं कुठल्याही पद्धतीची गोष्ट होऊ नये म्हणून पूर्ण काळजी जरांगे पाटील घेत आहेत. तुम्ही मोठ्या प्रमाणात तयारी केली. मगाशी मला हा रिपोर्ट सुरू करण्यापूर्वी या गावचे एक नागरिक सांगत होते की फक्त सहा ते सात लोक गेल्या वेळा गेले होती आणि जवळपास या वेळेला साठ सत्तर लोकांची तयारी आज झाली आहे. अजून लोक त्या ठिकाणी तयार होत आहेत. मी सकाळी गादेगावला जाऊन आलो, शंभर गाड्या तिथून निघतायत. एकलासपुरातून किती गाड्या मुंबईला जाणार आहेत आणि कशी तयारी सुरू आहे?
आमच्या आमच्या गावातून तीस गाड्यांचं नियोजन आहे.
बरं.
आतापर्यंत शंभर लोकांची यादी पूर्ण झालेली आहे. अजून एक शंभर लोकांची येणार आहेत लोक, असे दोनशे लोक आमच्या एकलासपुरातून निघणार आहेत.
हम्म.
दोन हजार लोकसंख्येचं गाव लहानच आहे, परंतु दोनशे लोक निघणार आहेत.
हम्म.
आणि विशेष सांगायचं म्हणजे आमच्या गावातील घरटी लोकांनी वर्गणी गोळा करून ह्या जाण्या येण्यासाठी डिझेल खर्च असेल, राहण्यासाठी असेल म्हणून घरटी वर्गणी करून तीन लाख रुपये गोळा केलेत. कुणाला सुद्धा न मागता लोकांनी वर्गणी गावात इथं आणून पैसे एक ठिकाणी जमा केले तीन लाख रुपये मुंबईला जाण्यासाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज इतका प्रतिसाद आहे घरटी लोकांचा सुद्धा, ज्यांना बाबा जमत नाही हे नाही पण तुम्ही जावा, अशी दोनशे लोकांची आमची यादी पूर्णपणे आता झालेली आहे. आम्ही दोनशे लोक मुंबईला जाणार आहोत. गेल्या वेळेस जरी आम्हाला फसवलं असलं, गेल्या वेळेस जरी मुंबईतनं माघारी यावं लागलं असलं, गेल्या वेळेस आमच्या गावातून सात ते दहा लोकांची संख्या होती, पण आज दोनशे लोकांची लोकसंख्या झालेली आहे. पण ह्यातला एक सुद्धा व्यक्ती माघारी येणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदान आम्ही सोडणार नाही. आणि पुढचं सांगायचं म्हणजे तुम्हाला सांगतो, हातरा पांघरायची सगळी सोय केलेली आहे. आमच्यातलं भजनिक मंडळ आहे, भजनिक मंडळानं सगळं त्यांचं जे वाद्य आहे ते घेतलेलं आहे. परत आमच्या गावातील म्हणजे राहायचं राहुट्या करायच्या म्हणून सर्वपणे गावानं तयारी करून ज्या ज्या त्याच्या परीनं आणून दिले. तुम्हाला तिथं राहण्यासाठी काय येईल, गॅस असेल, तांदूळ असेल, खाण्यापिण्याचे पदार्थ सुद्धा लोकांनी आणून दिलेत.
हम्म.
म्हणजे मला तर वाटतं एक वाहन कमी पडेल त्यासाठी, एवढं लोकांनी दिले.
हम्म, हम्म.
कारण का तर ह्या जाणाऱ्या लोकांसाठी अजून आपले कोण बांधव असतील ज्यांना कमी जास्तीसाठी सुद्धा एवढं मोठं अन्नदान लोकांनी दिलेलं आहे. त्यामुळं आताची लढाई उद्या सत्तावीस तारखेला निघाल्यानंतर जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी येणार नाही, असा एकलासपूर ग्रामस्थांनी निर्धार केलेला आहे.
खरं तर ही तयारी मोठी आहे, गावोगावनं लोक चाललेत, खाण्यापिण्याची सुविधा आहे, राहण्याची सुविधा केली जाते, पैसे लोकांनी गोळा करून दिलेत. गेल्या वेळा फसवणूक झाली होती, त्यामुळे यंदा मराठा सावध असणार आहे. कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे तुमची? आता तुमच्या गावकऱ्यांनी सांगितलं सहकार्याने की कशा पद्धतीनं तुमची सगळी बांधणी झाली, परंतु तिथं जात असताना काय मनामध्ये घेऊन इथला मराठा तरुण चाललाय तिथं, कारण ही लढाई आपल्यासाठी फार महत्वाची.
नक्कीच नक्कीच आमची फसवणूक झालेली आहे. पाठीमागच्या वेळेस आमच्या गावातून सहा सात लोक गेले, त्यात मी प्रथम होतो. तिथं गेल्यानंतर काही तयारी करायची याची पूर्व नियोजन तर केलेलंच आहे, पहिला थोडासा अनुभव आहे. पाठीमागच्या वेळेस सरकारनं फसवणूक केली, सरकारनं फसवणूक केली.
हम्म.
मनोज दादांना पण विश्वास होता की बाबा आता आरक्षण दिलंय, पण त्यांनी तात्पुरता काहीतरी जी आर देऊन लोक परतवण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी नक्की असं होणार नाही.
हम्म.
यावेळी आरक्षण दिल्याशिवाय आम्ही परतण्याचा हेतूच मनात ठेवून जाणार नाही. मुळात जरांगे पाटलाने सांगितलंय की तिथं आल्यानंतर मला पोचवा माघारी जावा, पण आमचा आज मनात हेतू असा आहे की आम्ही आरक्षण दिल्याशिवाय तिथून उठणारच नाही.
हम्म.
गावाच्या वतीनं राजकारणाचा प्रत्येक माणूस वेगळा पक्ष पार्टीतनं असे राजकारणाचे जोडे साईडला ठेवून हा माणूस प्रत्येक एक मराठा म्हणून ह्याच्यामध्ये उतरलेला आहे.
हम्म.
या तन मन धन आर्थिक सगळे मदती स्वतःच्या खर्चानं बऱ्यापैकी गावातून म्हणजे आमच्या सहा लोकातील दोनशे लोक म्हणजे सहा हजार ते दोन लाख साधारण घरगुती वर्गण झालेले आहे.
हम्म.
चांगला प्रतिसाद आहे.
बरोबर. खरं तर
आणि राजकारणाच्या बाबतीत झालं तर सरकार आता सध्या सरकार सरकारच्या हातात आहे. पाठीमागच्या वेळेस विरोधात असताना त्यांनी बऱ्याच बाता मारल्या त्या. सध्या माझं वैयक्तिक मतावरून सांगतो मी, आता चालू सरकारमध्ये उदाहरणार्थ भाजप सरकार आहे, भाजपलाच मतदान केलं आणि मला आरक्षण मागायचा अधिकार आहे. योगायोगानं आमच्या दोन तालुक्यात माढा असेल, मंगळवेढा असेल, इकडे दादा आहेत, तिकडे आबा आहेत, यांनी पण एक मराठा म्हणून थोडं राजकारणाचा विचार साईडला सोडून फड फडणवीस सरकार असेल यांना विनंती करून बाबा गाव आमचा मतदारसंघातील मराठा प्रमाण आता पंढरपूर तालुका असेल तर मराठ्याचं प्रमाण जास्त आहे. इथं सांगोलसारखं म्हणजे बाबा ओबीसी आहे, तिथं काय अडचणी असल्या मराठा समाज मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, मराठा समाज जास्त आहे. आणि चालू आमदारांनी मराठा म्हणून एक सहकार्य करावं, जरी त्या पक्षात असले तर त्यांच्यावर न दबाव घेता एक मराठा म्हणून त्यांनी सुद्धा उतरावं, त्यांचं सुद्धा नेतृत्व चांगलं आहे, आबांचं नेतृत्व चांगलं आहे, आणि आम्हाला सहकार्य करावं, ह्या हेतून आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो.
ठीक आहे, नेते मंडळींनी देखील सहकार्य केलं पाहिजे असं वाटतंय. तरुण मुलं मोठ्या प्रमाणात जाणार आहेत. खरं तर राजकारण गावातलं बाजूला सारून तुम्ही हा सगळा विचार करताय, कशा पद्धतीची मानसिकता आहे जाण्याची आणि यंदा पुन्हा फडणवीसांनी फसवलं तर करायचं काय?
फडणवीस परत फसवणार नाहीत असं वाटतंय.
हम्म.
आणि प्रमुख मागणी आमची आहे की आम्हाला आमच्या हक्काचं मराठा आरक्षण मिळालं पाहिजे.
काय गंडवती सरकार?
ह्या वर्षी नाही तसं होणार.
हा, इथं कसं आहे, इथं नेत्यांनी तुमच्या तुमच्या तयारी केलेली का नाही इथं जायची?
होय होय, गावातील सर्व लोकांनी, नेत्यांनी, सर्वांनी तयारी केलेली आहे.
ठीक आहे. हा, तरुण म्हणून काय सांगाल? सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, राजकारणाच्या पलीकडे ह्याचा सगळा विचार सध्या सुरू आहे. मग दुर्दैव असं आहे की अं, इतर जातींचं जर नेतं बघितलं तर पहिल्यांदा आपापल्या जातीचं काय असेल ती बघते ती लोक. तुम्ही कोणाची बी नावं समोर घ्या, मराठा समाजाचे नेते फार तशा भानगडीत पडत नाही, ती जरा सावध, बोटचेपी किंवा फस लपून भूमिका घेते. तर त्याबद्दल पहिले तरुण म्हणून काय वाटतंय सांगा, मग नंतर बोलू.
नेत्यांना प्रत्येक वेळी ही अशी करायची सवय आहे.
हम्म.
इलेक्शन झालं की इलेक्शन झालं की गरज संपल्यासारखी सगळेजण करतात. पण मराठा समाज हा पहिल्यापासून मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. मराठा समाजानं कधीही आपल्या बाजूने ढळती भूमिका घेतली नाही किंवा नेत्यांनी पण दिली नाही. पण मराठा समाज प्रत्येक वेळेला दुसऱ्या जाती धर्माचा विचार करत आतापर्यंत आलाय. पण आता सध्याची अशी अवस्था झाली आहे मराठा समाजाची की मराठा समाजातली आता आमच्या गावातनं जर तुम्ही हे केलं तर आमच्यातली सुशिक्षित बेरोजगार तरुण Mumbai, Pune, M I D C सारख्या ठिकाणी चाललेले आहेत आणि दहा पंधरा हजाराची नोकरी करतात. सध्या त्यांना आरक्षणाची गरज आहे का तर दहा पंधरा हजार रुपयावर कुटुंब चालत नाही, काय चालत नाही. आणि मराठा समाजानं पहिल्यांदा मोठ्या भावाच्या भूमिकेप्रमाणे सगळ्या समाजाला दिलेलं आहे. ह्या वेळेला आम्हाला बाकीच्या सगळ्या समाजानं सहकार्य करावं अव ह्यातनं आम्हाला आमच्या हक्काचं जे आहे ते आरक्षण द्यावं. आम्ही कुणाच्या हक्काचं मागत नाही, आमच्या हक्काचं आहे ते द्यावं. आता सध्या आम्हाला त्याची गरज आहे.
खरं तर या आरक्षणाच्या आडनं बरीच जातीय फूट पाडायचा प्रयत्न देखील सरकारच्या बाजूने केला जातोय. मुद्दामून काही इतर जातीतले नेते मंडळी मराठा समाजाच्या अंगावर सोडण्याचा प्रयत्न होतोय का? आणि तशा परिस्थितीमध्ये गावातला तरुण म्हणून काय भूमिका आहे? गावात तशी खरी परिस्थिती आहे का?
गावगाड्यामध्ये राहत असताना ही जशी वर नेते मंडळी कुणाला तर उठवून बसवून आंदोलन करायला लावणं, काय करायला लावणं की जाती धर्मात तेढ आहे, मराठा समाज, ओबीसी समाज किंवा धनगर समाज हा विखुरलेला आहे, यांच्यात संघर्ष आहे. तर गावखेड्यामध्ये असा कुठल्याही प्रकारचा संघर्ष नाही. आणि इथं जी लोक राहतात, ओबीसी असेल, मातंग समाज असेल किंवा धनगर समाज असेल, या समाजातली सगळी लोक एकोप्यानं राहते. ते फक्त सरकार या काय लोकांना उठवून बसवतंय आणि ही लोक ओबीसीच्या आडून किंवा धनगर समाजाच्या आडून फक्त विरोध करायचं चालू आहे आणि हे सगळं षडयंत्र सरकारचं आहे. पण ह्या वेळेला या सगळ्या षडयंत्राला पार पाडून मराठा समाज मुंबईला जाऊन आपलं आरक्षण ही शंभर टक्के घेऊन येणार.
खरं तर काय गरज आहे तुम्हाला एवढं? तुमच्याकडे संस्था आहेत म्हणते ती, तुमच्याकडे शिक्षण संस्था, तुमचे आमदार, तुमचे खासदार, तुमच्याकडे एवढ्या सगळ्या पाटीलक्या, गावगावचं सगळं राजकारण, डेऱ्या तुमच्याकडे, बँका तुमच्याकडे, हे सगळं असताना मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे अशी भूमिका बऱ्याच वेळा पलीकडच्या जातीतली काही नेते मंडळी मांडतात. तरुण म्हणून कसं उत्तर द्यायचं आहे त्यांना?
ह्याच प्रचारामुळे मराठा समाजाचे आजपर्यंत नुकसान झाले. समाजामध्ये ॲक्च्युली तशी परिस्थिती नाही. गरीब कुटुंबातली लोक भरपूर आहेत याच्यामध्ये, त्यांना आरक्षणाची भरपूर गरज आहे. असा समाजामध्ये प्रचार झाला की मराठा आरक्षणाकडे तुम्ही म्हणता तसं की मराठा लोकांकडे सगळ्या सोयी त्या, राजकारणामध्ये आहे ती, बँका आहेत त्या, पतसंस्था आहेत त्या, सगळ्या सोयी त्या, मग ह्याला आरक्षणाची काय गरज आहे? पण ॲक्च्युली ग्राउंड लेवलला तशी परिस्थिती नाही. मराठा समाजामध्ये बोटावर मोजणे इतकी लोक अशी आहेत, एक दोन टक्के पाच टक्के, पण ग्राउंड लेवलची जर परिस्थिती बघितली तर गोरगरीब लोक आहेत ती, ज्यांना ऐंशी टक्के मार्क आहे ती, नव्वद टक्के मार्क आहे ती, पण त्यांना आरक्षण नसल्यामुळं ती नोकरी मिळू शकत नाहीत, नोकरीपासून वंचित राहतात. हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे ह्या आमच्या समाजाची उठाव जास्त आहे की आम्हाला आरक्षण मिळलं पाहिजे.
कसल्याही परिस्थितीत आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय ह्यावेळेस माघार नाही हटणार. आम्हाला मनोजदादांचे स्पष्ट आदेश आहेत, यावेळेस काही जरी झालं तर मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. शांत भूमिकेमध्ये कुठेही आंदोलनाला गालबोट न करता सरकारनं पोचलेली ही पिलावळ आहे, सदावर्ते असेल, लक्ष्मण हाके असेल, ही नालायक लोक समाजामध्ये राहून आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करते. अरे तुमच्या हक्कातला आम्ही काय मागतच नाही ना, आम्ही आमचा हक्क मागतोय, आम्ही आमची लढाई लढतोय. आमच्या लढाईमध्ये तुमच्या पोटात दुखायचं काय कारण आहे? तुम्ही तुमच्यासाठी लढा, आम्ही आमच्यासाठी लढतोय ना.
बरोबर.
आम्ही तुम्ही आंदोलन करताना आम्ही आमची भूमिका आम्ही तुम तुम्हाला पाठिंबाच दिला आजपर्यंत, कधी विरोधच केला नाही. ही सरकारनं पोचलेली संख्या आहे, सरकारनं पोचलेली ही लोक आहे, ती सरकारच्या बाजूने आज सरकारची भूमिका घेऊन ती बोलतात. आज एकही सरकारमधला मंत्री सरकारच्या बाजूने बोलत जरी नसला तर ही लोक सरकारच्या बाजूने बोलते. ती उघड यायला कोण तयार नाही. मग ही लोक का विरोध करतील मराठा समाजाला?
बरोबर.
ह्यांना कोणाचं पाठबळ आहे हे बी शोधणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
पण ह्या वेळेस मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही ही भूमिका आहे. आम्ही घरदार सगळं सोडून मुंबईत जाऊन बसणार आहे, ह्याच्यामध्ये कुठेही दुमत होणार नाही.
फडणवीस मुख्यमंत्री आहेत खरं तर, आणि कायम असं चर्चा झाली की फडणवीसांची भूमिका ही मराठा समाजाला आरक्षण द्यायची नाही. दुर्दैवाने असं की त्याच्या अगोदर अनेक मुख्यमंत्री मराठा झाले, त्यांनीही त्यावेळेला दिले नाही. मध्यंतरी तशा चर्चा झाल्या त्यावेळेला त्यावेळेला आरक्षणाची गरज एवढी वाटली नव्हती, उठाव एवढा नव्हता. परंतु आता जमिनीचे वर्गीकरण झालं, अडचणी लक्षात यायला लागल्या आणि मग लढा तीव्र झाला. खरं तर दुर्दैवानं गेल्या वेळा ज्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला फडणवीसांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो की द्यायचं जर ठरवलं तर कसंही आरक्षण देता येते, फक्त मानसिकता लागते. आज ते स्वतः मुख्यमंत्री आहेत, देतील असं वाटते कारण प्रमुख फडणवीसांकडे काय मागणी आहे?
मग तुमच्या मानसिकतेला काय झालं आज? आज तुम्ही सरकारमध्ये नसताना आरक्षण द्यायचं झालं तर देऊ शकतो म्हणताय, तुम्हीच बोललाय. आणि आज तुमची मानसिकता काय झालं का खुर्चीवर बसल्यानंतर तुमची भूमिका बदलली? तुमच्या खुर्चीला कोणी अडचण आणली? तुम्हाला कोण दबाव टाकते? कुठला समाज तुम्हाला विरोध करतोय? आम्ही तुमच्या दुसऱ्या समाजाच काढून आम्हाला द्या असं म्हणतच नाही ना.
हम्म.
आम्ही आमची लढाई लढतोय, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. बरं, तुम्हाला रिपोर्ट सरकारनं अधिकाऱ्यांनी केले वा ह्या समाजाला आरक्षणाची गरज आहे, ह्या लोक हे लोक गरीब आहेत, ती ह्यांना शिक्षणामध्ये टक्केवारी आहे म्हणा, पण आरक्षण नोकरीमध्ये नाही. आम्ही तुम्हाला आरक्षण सामाजिक आणि शैक्षणिक मागतोय, तुम्हाला राजकारणामध्ये आम्ही आरक्षण नाही मागितलं.
हम्म.
मनोज दादाचं एकच म्हणणं आहे, म्हणजे इव्हन मनोज दादा म्हणजे आमच्या समाजाचे एकच म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण द्या, ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या.
हम्म.
सातारा गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, हे सगळे गॅजेट मान्य करून सरकारनं मुंबईत यायच्या अगोदर आरक्षण जाहीर करावं, अन्यथा सरकारला सळो की पळो केल्याशिवाय मराठा समाज यावेळेस सोडणार नाही.
हम्म.
ही देवेंद्र फडणवीसने लक्षात घ्यावी.
ठीक आहे. खरं तर मराठा मुंबईत जायचं म्हणलं की बऱ्याच शक्ती या मराठ्यांच्या विरोधामध्ये उठून बसलेत. सदावर्ते म्हणतायत की मराठ्यांनी येऊ नये, कसं काय येतोय, मुंबई त्यांच्या बापाची आहे काय? हाके रोज म्हणतायत की जरांगे यांना कसं काय येऊ दिलं जातंय, हे सरकार पुरस्कृत आंदोलन आहे. काय ग्रामीण भागातली माणसं म्हणून ह्याच्यावर कसं बघता ही असली लोकांबद्दल?
मुळात ही सदावर्ते असो, ही हाके असो किंवा पडळकर असो, ही फडणवीसांनी पाळलेली पिलावळ आहे.
ज्यावेळेला एकोणीसशे दोनला शाहू महाराजांनी आरक्षण पहिलं आरक्षण पारित केलं त्यावेळेला अठरा पगड जातीला आरक्षण देणारा मराठा समाज पहिला आहे. आणि आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं म्हणल्यावर यांच्या पोटसोळ उठलाय. हे नालायक लोकांना पुढं करून फडणवीस पाठीमागं राहून आरक्षण द्यायचं टाळतायत. आणि हे फडणवीसांना एवढंच सांग सांगणार मराठ्यांचं, आम्ही आता एकोणतीसला मुंबईत येणार, ही आर या पारची लढाई आहे, आरक्षण घेऊनच मागं येणार. मराठा आणि कुणबी एकच आहे आणि सगळ्या सोयऱ्याचा आदेश पारित करावा लागणार तरच आम्ही मुंबई सोडू, एवढंच फडणवीसाला सांगणार.
इथं स्थानिक पातळीला अजून सुद्धा राजकारणातली माणसं या आरक्षणाच्या लढाईमध्ये तितकी ताकदीने दिसत नाहीत. विशेषतः मराठा आमदार या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आजूबाजूला, परंतु त्यांची भूमिका मराठ्यांच्या मागे उघडपणे येण्याची नाही. बरं, उघडपणे नसले तर ते आतून काय मदत करतात का, तशा पद्धतीचे काही संपर्क आहेत?
अजून आमच्या तर मतदारसंघाचे आमदार मराठा आहेत, जिल्हा परिषद सदस्य मराठा आहेत, सरपंच मराठा आहेत, पंचायत समिती सदस्य मराठा आहेत, यांनी कुठलीही हालचाल केली नाही. पण त्यांना जर त्यांनी आरक्षणाला पाठिंबा नाही दिला तर पुढच्या वेळेस नक्कीच आम्ही मराठा समाज त्यांचा हिशोब चुकता केल्याशिवाय राहणार नाही. जे राजकारणातील मराठा आहेत त्यांनी सगळ्यांनी आरक्षणाला पाठिंबा दिला पाहिजे आणि आरक्षण आम्हाला मिळवून दिलं पाहिजे, असं आमचं मराठा समाजाचं प्रमुख मागणी आहे.
मागच्या वेळेला फसवणूक झाली होती, यंदा कसं?
यंदा आर या पारची लढाई आहे, मुंबई सोडणारच नाही. जरांगे दादाचा आदेश आहे, जरांगे दादा जरी जा म्हणले तरी आम्हाला आदेश घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणारच नाही.
किती दोनशेची लोकसंख्या जवळपास इथं तुमच्या गावातनं मुंबईकडे चालली आहे. तयारी कशा पद्धतीने तुमची सुरू आहे?
आमची तयारी सगळ्या गावानं दोन मिटिंगा झाल्यात आतापर्यंत. काल पूर्वनियोजन मिटिंग झाले. गावातील जेवढ्या फोर व्हीलर आहेत त्या, जेवढे डमडम टेम्पो काय आहेत पिकअप, त्या सगळ्या गाड्या एक दोनशे लोक, काही लोकांनी भाकरी दिलेत, काही लोकांनी पैसे स्वरूपात देणगी दिलेत, काही लोकांनी तांदूळ दिलेत, काही लोकांनी गॅस सिलेंडर, सगळी तयारी भजनिक मंडळ सगळी घेऊन आम्ही मुंबईत पोहोचणार आणि आरक्षण दिल्याशिवाय आम्ही माघारी येणार नाही. आर या पारचीच ही लढाई आहे.
ठीक आहे. खरं तर भजनी मंडळातली माणसं इथं आहेत, काय तयारी केली आहे सगळ्यांनी जायची आणि का जायचं आहे सगळ्यात महत्वाचं?
आरक्षण पाहिजे आम्हाला, कुणाचं काही आरक्षण हे हे घेणार नाही.
हां हां
आमच्या हक्काचं आरक्षण आहे, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यामुळं आम्ही मुंबईला जाणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही. आम्ही टाळ पकवाज विनयासहित जाणार आहे.
तयारी झाली आहे जायची खरं तर, तयारी झाली आहे सगळी.
तयारी पूर्ण झालेली आहे.
का जावं वाटतंय खरं तर मुळात तिकडे काय वाटतंय गरज? आणि
सुरुवातीला मनोज दादाने आंतरवाली सराटीमध्ये जे सुरुवातीला उपोषण सुरू केलं आणि अमानुषपणे हल्ला केला, त्यावेळेस मराठा समाजावर फार मोठा अन्याय केला त्यांनी मनुष्यबळाचा वापर करून फडणवीसांनी.
आणि दोन वर्ष झाले मनोजदादांनी त्यांना इतके वेळा त्यांना संधी दिली, चार महिने सहा महिने, दोन वर्ष आता एकोणतीस तारखेला पूर्ण होते, तरी देखील मराठा समाजाला न्याय मिळत नाही. कुठं शिक्षणासाठी गेलं तर शिक्षणासाठी ऐंशी नव्वद टक्के मार्क असून देखील, टक्केवारी असून देखील पस्तीस टक्केवाला आरक्षणात बसतोय आणि नव्वद टक्के मार्क पडून आर आरक्षणात त्याला लाभ मिळत नाही, पाहिजे ती त्याला शाखा इंजिनिअरिंगची निवडता येत नाही. त्यामुळं मराठा समाजामध्ये एक ही मानसिकता क खचलेवणी झाली की बाबा आपली प्रगती कधी होणार आणि आपणाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही, आपली प्रगतीच होऊ शकत नाही, ही भावना झालेली आहे. आणि ह्या वेळेस फडणवीस सरकार मराठा समाजामध्ये वेगवेगळी माणसं उभा करणे, आता उद्धव ठाकरे असतील त्यांच्या विरोधात राणे उभा करणे, पवारांच्या विरोधात पडळकर उभा करणे, म्हणजे आणि लक्ष्मण हाके ओबीसी प्रति आंदोलन तयार करणे आणि मराठा समाजाला कुठं तर नेस्तनाबूत करण्यासाठी ही जी काही विरोधातली पिलावळ आहे ह्याला पाठबळ द्यायचं काम फडणवीस सरकार करतंय. त्यामुळे मराठा आरक्षणाला कुठं तर प्रतिबंध केल्यासारखं होतंय. तर ह्या वेळेस मनोजदादांच्या आंदोलनाला साथ देण्यासाठी एकलासपूर गावातील व संपूर्ण महाराष्ट्र हा पिंजून मुंबईला जाणार असून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत समाज तिथून हलणार नाही आणि याला याची दखल फडणवीसांना घेऊन आरक्षण हे द्यावंच लागणार आहे.
सदावर्ते म्हणजे ते आमची मुंबई, मुंबईत मराठी कशाला यायचं?
मुंबई ही फुले शाहू आंबेडकरांपासून ही मुंबई महाराष्ट्राची मुंबई, सर्व मराठी माणसाची मुंबई, ही कोणा एका बापाची मुंबई नाही, ती सर्व मराठी माणसाची मुंबई. त्यामुळे कोणीही जाऊ शकतो, येऊ शकतो, बसू शकतो, लोकशाही स्वातंत्र्य आहे. त्यामुळं कोण सदावर्ते कोण हाके कोण काय म्हणला त्याला आम्ही किंमत देत नाही.
ठीक आहे.
यावेळी मराठा समाज पेटलेला आहे.
तरुण मुलं आहे ते कशी बाबांनो, काय भूमिका आहे तुमची मुलाची? म्हणजे इकडे जरा काय करतोय पहिला सांग.
आता माझं शिक्षण चालू आहे, ग्रॅज्युएशन चालू आहे माझं.
बर.
आणि आरक्षण नसल्यामुळं कुठल्याही क्षेत्रात मार्क जास्त असून पण सहभाग घेता येत नाही.
हा
लाज वाटायसारखी गोष्ट आहे म्हणलं तरी आमदार खासदार मराठ्याचा असून सुद्धा तरुण वर्गांना जी ह्यांनी पिळवणूक करायला चालू केली की ह्याबद्दल काय प्रश्न आम्ही सारखा त्यांना विचारत राहू.
बर, जाणार आहे तू?
मी शंभर टक्के जाणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत माघारी येणार नाही.
ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या तयाऱ्या ह्या गावोगावून त्या ठिकाणी सुरू आहेत. हे पंढरपूर आणि मंगळवेढ्याच्या बरोबर मध्ये असलेलं एकलासपूर गाव आहे. अं, गादीगावचा रिपोर्ट आपण बघितला असेल. आज मी इथे एकलासपुरात आहे. गेल्या वेळेपेक्षा अभूतपूर्व प्रतिसाद हा यंदा या वर्षीच्या या या वेळच्या या आंदोलनाला आहे. खरं तर सरकारलाही असं वाटतंय आणि बऱ्याच जणांना असं वाटत होतं की मराठा समाज हा आता निवडणुका संपल्या, अं, कुठेतरी तो आता आपापल्या कामात व्यस्त आहे आणि आरक्षणाच्या लढाईमध्ये जरांगे पाटील एकटे पडतील, परंतु अशा पद्धतीची परिस्थिती सध्या नाही. या लढाईमध्ये जरांगे पाटलांच्या पाठीमागं गेल्या वेळेपेक्षा जास्त, कारण या गावचं साधं उदाहरण आहे, ह्या गावामधून गेल्या वेळा सात ते आठ लोक फक्त मुंबईला गेली होती आणि त्याच गावातून आता जवळपास दोनशे एक लोक, शंभरभर लोकांची आता नावं फायनल झालेत, पैसे येऊन पोहोचले सगळ्या लोकांचे, म्हणजे जवळपास दोनशे लोक या गावातनं जाणार आहेत. त्यामुळं मुंबईमध्ये मराठ्यांची किती मोठी संख्या ही येऊ शकते हे त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि फक्त हेच गावं नाही तर चढावळीत गावं ही मराठ्यांची त्या ठिकाणी मुंबईकडे जाणार आहेत. तयारी लोकांनी केली आहे. खाण्यापिण्याची सोय असेल, राहण्याची मुक्कामाची सोय असेल, हातरून पांघरुणापासून ते भाकरीपासून गॅसपासून सगळ्या गोष्टी बांधून खरं तर सरकारच्या विरोधामध्ये लढण्यासाठी हा मराठा समाज एकवटलाय. खरं तर हा समाज हा इथला तसा महाराष्ट्रातला मुख्य समाज आहे, महत्वाचा समाज आहे. या समाजानं कायम या महाराष्ट्रामध्ये मोठ्या भावाची भूमिका, दातृत्वाची, मातृत्वाची भूमिका बजावली आहे. गावगाड्यामध्ये सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन जाणाऱ्या मराठा समाजावर ज्या वेळेला वाईट वेळ येते, ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचे तुकडीकरण झाले, मार्क असून तो तरुण म्हणला तशी संधी मिळत नाही आणि मग अशा वेळेला माझ्या हक्काची लढाई लढत असताना किंवा स्वतःच्या हक्काची लढाई लढत असताना या लढाईला गाफील पाडण्यासाठी जो जातीय संघर्ष निर्माण केला जातोय तो मुळात ग्रामीण भागामध्ये कुठेही नाही हे यांनी सांगितलं. आणि वस्तुस्थिती आहे. मी सकाळी गादेगावमध्ये हा प्रश्न विचारला, मी आता देखील इथं विचारतो, त्यावेळेला हेच लक्षात येतंय की गावोगावी कुठेही मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचा संघर्ष नाही. गावगाड्यात इथं देखील मागच्या साईडला बसलेली बरीच लोक ही ओबीसी समाजामधली लोक आहेत, इथं निवांत देवळामध्ये ती बसतात. म्हणजे याचा अर्थ काय तर गावगाड्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं जातीय भेद नाही, परंतु तो आरक्षणाच्या लढाईच्या मधून जर कोणी लावण्याचा प्रयत्न करत असेल तर तो खपवून घेतला जाणार नाही. गोपीचंद पडळकर असतील, लक्ष्मण हाके असतील, भुजबळ जरा शांत आहेत या वेळा, त्यांनी थोडीशी समजूतदाराची भूमिका घेतली आणि सदावर्ते सारखा माणूस असेल तर अशी थोडीशी जी काय माणसं असतील यांच्याबद्दल त्यांच्या त्यांच्या समाजातनं आता थोडासा विरोध होतोय आणि मराठा समाजाला त्या ठिकाणी पाठबळ दिलं जाते. पाठीमागच्या वेळा देखील जेव्हा मराठा समाजाचा मोर्चा मुंबईकडे निघाला त्यावेळेला मुस्लिम धर्मासहित सगळ्यांनी <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाला सहकार्य केलं, पाणी पुरवलं, बाकीची व्यवस्था केली. त्यामुळं कुठंतरी हा इथला कुटुंबातला करता माणूस, मोठा भाव, या महाराष्ट्राचा कारभारी ज्यावेळेला स्वतः अडचणीत आहे त्यावेळेला इतर महाराष्ट्र हा निश्चितपणाने त्यांच्या सोबत आहे. त्यामुळं राजकीय सत्ताधारी नेते मंडळींनी हे समजायची गरज नाही की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे फक्त जरांगे पाटलांपुरतं मर्यादित आहे. ते आंदोलन हे सकल गरजवंत मराठ्याचं आहे. बरेच जण असे म्हणतात की मराठा समाजाकडे सगळं आहे, सहकारी संस्था आहे त्या, त्यांच्याकडे दूध संस्था आहे त्या, साखर कारखाने आहेत, बऱ्यापैकी राजकारण त्यांच्या ताब्यात आहे, बँका त्यांच्या राजकारण ताब्यात आहेत, परंतु हे फक्त दोन टक्के मराठ्याच्या समाजाच्या ताब्यात आहे. राहिलेला अठ्ठ्याण्णव टक्के मराठा हा गरजवंत आहे, त्याचा पोटापाण्याचा संघर्ष आहे, त्याच्या लेकराबाळ्यांचा पुढच्या पिढ्याचा संघर्ष आहे, त्याच्या जमिनीचे तुकडं होऊन त्याला आज फक्त अर्धा एकर, पाऊण एकर, एकरभर जमीन शिल्लक राहिले, त्याचा तो संघर्ष आहे. तो काही एकराचा पाटील आता गुंठ्यात आलाय आणि त्याच्यामुळं हा संघर्ष निर्माण होतो. त्यामुळे कुठेतरी ही काही चार उदाहरणं दाखवायची की बघा तुमचे कसे मुख्यमंत्री झाले, तुमचे कसे नेते मंडळीकडे ह्या सहकारी संस्था आहेत आणि तुम्ही ही आरक्षणाची लढाई मागताय, तर मुळात ज्याच्याकडे संस्था आहेत त्यांनी ऑलरेडी ओबीसीचे दाखले काढून निवडणुका लढवलेत, परंतु ही लढाई सामान्य माणसाचे, ज्याचं पोरगं त्या ठिकाणी कुठे ऍडमिशन घ्यायला जातंय त्याला मार्क असून ऍडमिशन मिळत नाही, त्याला मार्क पडून देखील तो मेरिट लिस्टमध्ये पाठीमागे राहतोय आणि त्याच्या लढाईमध्ये हा यंदा मराठा समाज हा पाठीमागच्या वेळा जास्त अग्रेसर दिसतोय. त्यामुळे वरकरणी शांत दिसणारे हे वादळ सत्तावीस तारखेपासून रस्त्या मोठ्या प्रमाणात आणि एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये धडकणार आहे. त्याचा रिझल्ट कसा येतोय, लोक कशा पद्धतीचा प्रतिसाद देत आहेत, सरकार कशा पद्धतीने वागतंय, पुन्हा एकदा फसवणूक होते का यंदा आर या पारच्या लढाईमध्ये मराठा जिंकतोय हे पाहणंच आता महत्वाचं आहे. कॅमेरामन मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, एकलासपूर.